काही वाक्प्रचार व त्यांचे अर्थ. कानांवर घालणे.
लक्षात आणून देणे.
कानांवर येणे.
सहज ऐकू येणे.
कानी कपाळी ओरडणे.
एकसारखे बजावून सांगणे.
कानोसा घेणे.
अंदाज घेणे, चाहूल घेणे.
केसाने गळा कापणे.
घात करणे.
खांद्याला खांदा भिडवणे.
सहकार्याने, एकजुटीने काम करणे.
गळ्यात गळा घालणे.
खूप मैत्री करणे.
गळ्यातला ताईत होणे.
अत्यंत आवडता होणे.
गळ्यापर्यंत बुडणे.
टबगायला येणे, कर्जबाजारी होणे.
गळा काढणे.
मोठ्याने रडणे.
गळा गुंतणे.
अडचणीत सापडणे.
चेहरा खुलणे.
आनंद होणे.
चेहरा पडणे.
लाज वाटणे, खजील होणे, शरम वाटणे.
छाती दडपणे.
भीती भीती वाटणे, घाबरून जाणे.
जिभेला हाड नसणे.
अदवा तदवा बोलणे, वाटेल ते बोलणे.
जीभ सैल सोडणे.
वाटेल तसे ते बोलणे.
जीव की प्राण असणे.
खूप आवडणे.
डोके घालणे.
लक्ष देणे.
डोके चालवणे.
बुद्धी चालवणे.
डोके फिरणे.
चक्रावणे, राग येणे.
डोक्यावर खापर फोडणे.
निर्दोष माणसावर दोष टाकणे.
डोक्यावर घेणे.
स्तुती करणे, गौरव करणे.
डोक्यावर बसणे.
फाजील कमालीचे लाड करणे.
डोळ्यांचे पारणे फिटणे.
पाहून आनंदित होणे, समाधान होणे.
डोळ्यात अंजन घालणे.
चूक स्पष्टपणे लक्षात आणून देणे.
छान.